नमस्कार, मी अनुष्का गीते, म्हणजेच तुझ्यासाठी तुझ्या संग या मालिकेतली वैदेही.
नमस्कार, मी Ashok Phaldesai, म्हणजेच तुझ्यासाठी तुझ्या संग या मालिकेतला तुमचा आवडता तेजा.
अ, त्याच्या लुकवरनं तुम्हाला कळलंच असेल की आम्ही आत्ताच डान्स प्रॅक्टिस करून आलो आहोत, कारण Sun Marathi कुटुंबाचा पहिला गणेशोत्सव आहे आणि तसंच तेजा आणि वैदेही यांचाही पहिला गणेशोत्सव आहे.
येस.
सो खूप जास्त एक्साइटमेंट आहे आणि अ, मालिकेला तर तुम्ही खूप सुंदर प्रतिसाद देताच आहात, त्याचप्रमाणे आमच्या गणेशोत्सवालाही तसाच द्याल हीच अ, देवाचरणी प्रार्थना.
नक्कीच. तुमच्या दोघांचं पहिलं तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये.
Thank you.
Ganeshotsav आज शूट होतोय आणि वेगवेगळे डान्स पाहायला मिळणार आहेत प्रेक्षकांना. सो नक्कीच अ, आतुरता तर आहेच, पण तुम्ही काय सांगाल की तुमची गणेशोत्सवाची काही आठवण लहानपणापासून?
तसे तर खरं तर बऱ्याच आहेत. म्हणजे मी गोव्याचा आहे आणि आमच्या घरी गणपती असतो आणि गणपतीच्या निमित्ताने, त्या सणाच्या निमित्ताने सगळं कुटुंब एकत्र आलेलं असतं, सगळे भावंड एकत्र आलेले असतात आणि आमच्या इथे आदल्या रात्री येऊन सगळी सजावट वगैरे करणं असं सगळं तो आहे. म्हणजे मेन म्हणजे आमच्या इथे तुम्ही माटोळी फळं वगैरे लावत असतील, माटोळी असते इथे, सो ती फळं सगळी गोळा करणं, जंगलातली काही पानं असतात, औषधी हे असतात, वनस्पती असतात, ते आम्ही सगळे गोळा करतो जाऊन त्या दिवशी आणि ती सगळे मग त्या माटोळी सजावटीला सगळं फळं लावून मग नाही का आपले आंब्याची पानं वगैरे लावून अशी मस्त सजावट करतात. सो ती अजूनही आम्ही सगळे भावंड मिळून आणि सगळे करत असतो.
क्या बात आहे.
अनुष्का, तुझी आठवण?
अ, माझ्या घरी गणपती बसत नाहीत, पण जेव्हापासून मला आठवत आहे तेव्हापासून दर ग- गणेशोत्सवात आम्ही सगळे नातेवाईक सगळ्यांच्या घरी जाऊन जाऊन गणपतीचं दर्शन घ्यायचो आणि अगदी पोट भरेस्तोवर प्रत्येकाकडे प्रसाद घ्यायचा. सो माझी अशी खूप फिरती आठवण आहे गणपतीची की सगळ्यांच्या घरी जायचं, सगळ्यांचे वेगवेगळे गणपती बघायचे, वेगवेगळे डेकोरेशन्स एक्सप्लोअर करायचे. सो खूप मजा यायची. ते पाच दहा दिवस मी फिरतीवरच असायचे आणि तीच माझी कोर मेमरी आहे गण गणेशोत्सव. हां, म्हणजे मी अ, आरती जरी येत नसली तरी जोश आहेच असतो.
जयदेव जयदेव.
<laughs>
बरं, शाळेमध्येही वेगवेगळ्या आठवणी असतात. गणपतीच्या सुट्ट्या पडल्यावरती मामाकडे वगैरे जाणं असतं, पण त्यावेळेला असं काही क्राफ्टचं काही काम असायचं का शाळेतून काही दिलेलं वगैरे?
अ, हो हो, माझ्या शाळेत खूप, माझी शाळा फार हौशी होती. क्लेमधनं गणपती तयार करा किंवा अ, पानांचा गणपती बनवा किंवा best out of best out of वेस्टमधनं हे तयार करा, डेकोरेशन तयार करा गणपतीचं, किंवा अजून काय इको फ्रेंडली गणपती करा. सो असं खूप खूप करायचो आम्ही दरवर्षी.
अशोक, क्राफ्टमध्ये?
नाही, आमच्या शाळेत तर नाही, पण आम्ही घरी करायचो. मातीपासून आमच्या घरी सगळे आम्ही भावंड जमलो की आम्ही मग मातीपासनं गणपती बनवा किंवा स्केच पेन घेऊन गणपतीचं चित्र काढा वगैरे वगैरे. सो असं मजा मस्ती करायचो लहानपणी.
बरं अशोक, तू आताच सांगितलंस की गोव्याचा गणपती तू बऱ्याच वर्ष लहानपणापासून अनुभवलायस. मुंबई आणि गोव्यामधलं तुला काही असा डिफरन्स असं वाटतोय?
डिफरन्स म्हणजे थोडंसं थोडाफार कल्चरमध्ये आहे, पण असा गणेशोत्सव हा गणेशोत्सव आहे, कसाही साजरा केला तरी. आणि तो जे घरी घरचे गणपती असतात ते छोटेखानी आणि जे आपण म्हणू त्याला सार्वजनिक गणपती असतात त्याचे वेगळे काही गणित असतात. सो बेसिकली दोन्ही एकच आहे.
बरं, तू कधी घरी हट्ट केलायस की आपल्या घरी गणपती का बसत नाही वगैरे असं काही?
हो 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 मला चांगलंच आठवतंय. मी एक दुसरी तिसरीत होते आणि मी खूप सगळ्यांच्या घरी गणपती येतात, आपल्या घरी का नाही आहे, तू आण, ह्या वर्षी घेऊन येऊया वगैरे वगैरे. म्हटलं, नाही, बाकीच्यांचे गणपती पण आपलेच असतात, असं काही नाहीये. I think आमच्या गावी बसायचा खूप आधी, म्हणून आमच्या घरी बसत नाही आणि अं, मी आमच्या गावी राहत नाही, आम्ही इथे शिफ्ट झालो नंतर. बट हो, मी खूप खूप कांगावा केला होता घरी की आमच्या घरी गणपती बसवा करून.
बरं, गणपतीच्या अ, गप्पा तर होतच राहतील, पण आपण तुम्हाला एक टास्क देतोय आता.
ओके.
सो गणपतीचं ड्रॉइंग आहे ते रंगवायचं आहे आणि बाजूला एक मेसेज लिहायचा आहे किंवा तुमची इच्छा अशी मनातली अ, बाप्पाला सांगायची ती लिहायची. सो रेडी आहात तुम्ही?
येस.
येस.
सो काय वाटतंय, कोण जिंकेल?
काय कॉम्पिटिशन आहे का काय?
कॉम्पिटिशन लावलीस तू म्हणजे.
अरे बापरे,
असं वाटतंय का, म्हणजे कोण पटापट करेल असं?
अरे ओ बापरे, मी स्पीड नव्हता लक्षात ठेवलं.
अं, असं वाटतंय की मी करेन. आता तू कॉम्पिटिशन म्हणल्यावर जरा हात फास्ट चालायला लागले आता. ए, एवढं फास्ट नाही करायचं का?
चीटिंग चालली आहे इकडे.
एवढी फास्ट नाही करायचं.
बरं, सेटवरती क्राफ्ट वगैरे असं काही करणं असतं का?
नाही, अजून तरी नाही. अजून फक्त स्क्रीन स्क्रीन आपलं सीन क्राफ्ट करणं चाललंय.
बरं, नवीन मालिका आहे, गणपती यावेळेला मालिकेमध्ये असणार आहे.
हो.
आ, हा म्हणजे
आ, त्याची उत्सुकता जरा.
पटपट पटपट.
तू मध्ये डिस्टर्ब करतो असं वाटत नाही तुला?
शाळेत असं काही क्राफ्टचं दिल्यावरती स्वतः करायचा की कोणाला करायचं?
नाही नाही, स्वतः स्वतः. मला तर आवडतं ड्रॉइंग, मी करायचो. आता जरा.
माझा फोकस बघताय का?
गणेश उत्सव म्हटलं की पहिलं काय आठवतं तुम्हाला?
काय काय
गणेश उत्सव म्हटलं की पहिलं डोक्यात काय?
डान्स कॉम्पिटिशन असायच्या खूप साऱ्या, त्या खूप आठवत आहे.
नाही तर घरचा गणपतीच आठवतो. हा, ते तर ओघ आलंच ना, ओघा ओघात.
प्रचंड. त्याशिवाय कसा गणेशोत्सव.
एका वेळेला किती मोदक संपवू शकता?
<laughs> बघ,
मला वाटतं कॉम्पिटिशन झालीच पाहिजे.
अनुष्का, कधी ट्राय केलंस उकडीचे मोदक
काय मग I think आम्ही कॉम्पिटिशन वगैरे पण लावायचो.
बनवायचे की खायचे?
<laughs> खायचे. पण सारण वगैरे करायला मला मजा येते, आठवत नाही. तसं माझं झालंय, मी फक्त शेडिंग करते. मला हा रंग हवाय जो ह्याने ढाकून ठेवलाय.
अशोक सोडणार नाही लवकर.
हे बघ, पहिला तिनंच घेतला होता काय? मी मागितला का तिच्याकडे?
बरं, अशोक आणि अनुष्का, अं, बाप्पाकडे यावर्षी जर काही मागायचं झालं तर काय मागाल?
मज्जा येते. अम, जोपर्यंत तो करतोय तोपर्यंत मला वाटतं मी विश करू शकते.
घे चल.
Thank you. बाप्पाकडे यावर्षी हेच मागू की जसं प्रेम आत्ता आपले प्रेक्षक तेजा आणि वैदेहीला देत आहेत तसंच त्यांनी पुढेही देत राहावं. अम, आम्ही मेहनत घेतोच आहोत, संपूर्ण टीमही मेहनत घेतीये, सो ती सगळी मेहनत अ, फळास यावी आणि अ, आमची मालिका अशीच छान लोकांना आवडत राहावी, हीच यावर्षी आमची विश. ए विश पण लिहायची आहे
हो.
अशोक.
काय काय आ, मी तर सगळ्यांसाठी आरोग्य मागेन मागेन म्हणजे फक्त माझ्यासाठीच नाही, अ, जे कोणी हा व्हिडिओ बघत असतील, तुला, हिला, सगळ्यांसाठी आपण खूप अ, अ, आरोग्य जीवन जगलं पाहिजे.
मालिका नवीनच आहे, घरी जायला मिळेल असं वाटतंय तुला?
काय काय
<laughs>
मालिका नवीनच आहे, घरी जायला मिळेल असं वाटतंय तुला?
असं आता मी प्रस्ताव तरी मांडलाय. काय? अरे थांब, हे राहिलं ना.
बरं, गणपती म्हटल्यावरती पहिलं गाणं तुला डोक्यात येतं, गायचंय तुला?
ना मला काही आठवत नाहीये.
दोन ओळी तरी व्हायला
मी मी लहान असताना एक गाणं होतं माहिती आहे का, तुला आठवत असेल, ओ my friend Ganesha.
मी इतक्या त्या मूवीज बघायचे ना, इतक्या आवडायच्या मला. तीन चार मूवीज होत्या सगळ्या गणपतीच्या.
काय राहिलं तेच कळत नाही अजून. काय झालं
त्यांनी फार शेडिंग बिडिंग केलंय. मी खूप लहान एक तिसरी चौथीतल्या मुलीने समजा रंगवलं असतं चित्र, अ, एक तिसरी चौथीच्या मुलीने जसं चित्र रंगवलं असतं तसं मी रंगवलंय आणि अशोक इकडे शेडिंग करतोय.
भाई?
क्या बात आहे. हो नाही, कॉम्पिटिशन लागली ना नंतर, मग मी एकदम हे झाले.
आपण कमेंटमध्ये विचारणारच आहोत की कोणाचा गणपती तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो.
अरे बापरे, झालं मग हारले मी.
खूप मनापासून मागतोय वाटतं विश.
विश वाचून पण दाखवायचं.
<laughs> डन.
आता एकमेकांच्या विश वाचून दाखवा.
गणपती नको दाखवायला पहिला.
रेडी? हा.
कोणाचा चांगला झालाय प्लीज कमेंटमध्ये सांगा.
मला सांगितलं गेलं होतं की फास्ट जे करणार आहेत ते जिंकणार आहेत.
असं काही नाही, प्रेक्षक ठरवतील. मी असं लिहिलंय, खूप प्रेम मिळो प्रेक्षकांचं, हीच बाप्पा चरणी प्रार्थना.
आणि
मी माझं माईक आहे.
ओ सॉरी. आणि मी लिहिले तुझ्यासाठी तुझ्या संग सुपरहिट व्हावी हीच यावर्षी देवाचरणी प्रार्थना.
अशी चिक मोत्याची माळ
होती ग तीस तोळ्याची ग, अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग, जसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा ग, अशी चिक मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची ग. सो आत्ताच आम्ही आपले बाप्पा रंगवायचा टास्क केलाय. आम्हाला खूप मजा आली. खूप दिवसानंतर क्रेयॉन्स आणि पेपर कोणीतरी दिला होता आम्हाला हातात.
हो.
आणि आज आम्ही खूप जय्यत तयारी करतोय, रिहर्सल्स करतोय, आमचा डान्स करणार आहोत आम्ही. आपला सन मराठी कुटुंबाचा पहिला गणेशोत्सव आहे. सो आमचा परफॉर्मन्स बघायला विसरू नका. लास्ट टाइम आम्ही खूप रोमॅन्टिक गाणं केलं होतं, यावेळेस जरा ढिंचॅक मोडमध्ये येणार आहोत तुमच्यासमोर.
आणि त्यात माझा सोलो परफॉर्मन्स पण आहे. मी तांडव करणार आहे. तर मी खूप मेहनत घेतली आहे, तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल याची मला खात्री आहे.
Thank you.
Thank you.